Poonam's वर्ल्डमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजची आपली तुफान आणि भन्नाट अशी रेसिपी खजूर पान व मसाला पान. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नागिनीची पानं, पाच चमचे मध, सात चमचे गुलकंद, तीन ते चार चमचे गुलाब पाकळ्या, दीडशे ग्रॅम बडीशेप, एक चमचा कलिंगडाच्या बिया, एक चमचा भोपळ्याच्या बिया, अर्धा चमचा तीळ, दोन चिमूट ओवा, तीन चमचे रंगीत बडीशेप ऐच्छिक आहे, दोन चमचा धनाडाळ, सहा चेरी, पाच वेलदोडे, प्रत्येकी सात ते आठ लवंग व मिरी, दोन दालचिनीचे तुकडे. वेलदोडे, लवंग, मिरी व दालचिनी याची मी पूड करून घेतलेली बारीक, अशी तुम्ही मिक्सरला बारीक पूड करून घ्या. त्याच्यानंतर दोन चमचे टुटी फ्रुटी, दोन चमचे खोबऱ्याचा खीस, एक चमचा गुंजाचा पाला, एक चमचा ज्येष्ठमध पावडर, चिमूटभर थंडाईची पूड. खजूर पान करण्यासाठी दहा खजूर, खजुराला कोटिंग करण्यासाठी चांदीचा वर्ख. सर्वप्रथम आपण नागिनीची पाने बारीक कापून घेऊयात. त्याच्या अशा उभ्या पट्ट्या करा आणि मग बारीक बारीक कापून घ्या. यातील चेरी आपण चार भागात कापून घेऊयात. खजूर सोडून बाकी सर्व साहित्य आपण यात मिक्स करून घेऊयात. यातील साहित्य सुद्धा आपण टाकून घेऊयात. चांगले एकजीव करा. वरतून आपण पुन्हा एकदा एक चमचा बडीशेप ॲड करूयात रंगीत आणि एक चमचा टुटी फ्रुटी ॲड करूयात. आता यात आपण मध टाकून घेऊयात. गुलकंद मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करा. यात तुम्ही केशरही टाकू शकता. आपला शाही पान मसाला तयार आहे. चला तर मग आता आपण खजूर पान करून घेऊयात. खजूर पान करण्यासाठी आपण याचं देठ काढून घेऊयात व त्यातील बी काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व खजूर आपण बी काढून व देठ काढून घेऊयात. अशा पद्धतीने खजुरातील बिया काढून व्यवस्थित ते पसरून घ्या. खजूर साधारण असं वाटीसारख्या आकारात करून घ्या, जेणेकरून त्यात मसाला व्यवस्थित भरता येईल. आता हा तयार मसाला आपण खजूरमध्ये भरून घेऊयात. खजुराच्या क्वांटिटीप्रमाणे मसाला घ्या आणि त्याला दाबून घेऊयात.
अशाच पद्धतीने इतर सर्व खजूर आपण भरून घेऊयात. आता आपण खजुराला चांदीचा वर्क कसा लावायचा ते पाहूया. खजुरामध्ये मसाला भरून झाल्यावर ते पूर्णपणे बंद करून घ्या. हे पहा, खजुरामध्ये मी पान मसाला भरलेला आहे. आता आपण ते खजूरही कोटिंग करून घेऊयात. केवळ तुम्हाला रोल करायचा आहे. अशाच प्रकारे सर्व खजूर कोटिंग करून घ्या. आपण खजुरामध्ये पान मसाला भरलेला आहे. आता आपण पानामध्ये मसाला भरून घेऊयात. अशा प्रकारे पानामध्ये मसाला भरून तुम्ही पाहुण्यांना देऊ शकता. आपण बनवलेले खजूर पान आपण ठेवून घेऊयात. असं हे अतिशय स्वादिष्ट, पौष्टिक आणि आरोग्यदायी मसाला पान व खजूर पान तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कळवा. आपण दिलेल्या प्रतिसादामुळे मला नवनवीन व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळतीये, तसेच माझा उत्साह वाढतोय. त्यामुळे Poonam's World हा चॅनेल जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.